घोडेगाव तालुका आंबेगाव येथील मेहेर कुटुंबियांच्या घरी गणपती बाप्पासाठी त्यांच्या नातवाने चक्क प्रति रायगड उभारले आहे. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे सदर कसे होते हे घरातील टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ असा आकर्षक देखावा तयार करत पर्यावरणपूरक आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्याने यातून केला आहे. घोडेगावचे प्रतिष्ठित व्यापारी श्री रमाकांत लक्ष्मण मेहेर यांचे नातू व कैलासवासी श्री संतोष रमाकांत मेहेर व श्री नागेश रमाकांत मेहेर यांचे पुतणे व श्री निलेश रमाकांत मेहेर यांचे चिरंजीव कुमार ऋषिकेश निलेश मेहेर याने घोडेगाव येथे त्यांच्या राहत्या घरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड गडाची प्रतिकृती साकारली आहे. ऋषिकेश निलेश मेहेर यांना त्यांचे मित्र बाबाजी बाबा बागलने विशेष सहकार्य तसेच शुभम वारंग, आदित्य गव्हाणे, तेजस दरेकर, जयदीप व सर्व मित्र परिवार या सगळ्यांच्या सहकार्याने हे रायगडचं स्वप्न साकार झालं असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित अष्टप्रधान जागृत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
नमस्कार, जय शिवराय. सर्वांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण मला ओळखलेच असेल, मी दरवर्षीप्रमाणे यावेळेस रायगड सादर केला. चला, तुम्हाला सदरेवर घेऊन जातो. नमस्कार, आपण आता रायगडाच्या महादरवाजावर आलेलो आहे. चला तर आतमध्ये आपण सदरेवर जाऊ. हा नगारखाना आहे. जेव्हा राजा सदरेवर यायचे तेव्हा इथून प्रवेश करायचे. ही राजांची सदर आहे. आपण आता सदरेवर आलेलो आहे. या सदरेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. 6 जून 1674 साली हा राज्याभिषेक पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे पहिले छत्रपती झाले. हा राज्याभिषेक सोहळा रायगड ह्या ठिकाणी झाला. रायगड हा किल्ला हिरोजी इंदुलकरांनी बांधलाय. त्यांना बांधायला 16 वर्ष, 14 वर्षाचा कालावधी गेला. तर आपण त्यांना स्मरणार्थ धरून ही पाटी त्यांच्या नावाने लिहिलेली. ही पाटी जगदीश्वर मंदिर, रायगड किल्ला या ठिकाणी आहे. ही पाटी मोडी लिपीतून असून आपण हिचे सेवेचे स्थायी तत्पर हिरोजी इंदुलकर असं लिहिलेलं आहे. त्या बाजूला छत्रपती राजाराम महाराज व पुतळ राणी साहेब हे बसलेले आहेत. तर ह्या बाजूला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि सोयरा मातोश्री ह्या बसलेल्या आहेत. ही आहे आपली राजसदर.
नमस्कार, आज आपण आलो आहोत निलेश मेहर यांच्या घरी. त्यांनी सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत एक गणेशाची मूर्ती साकारली आहे. तर आपल्या सोबत आहे त्यांचे चिरंजीव, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया नक्की त्यांनी कशा प्रकारे ही वेशभूषाची मूर्ती साकारली आणि त्यांनी कुठलं कुठलं यासाठी कुठले कुठले परिश्रम घेतले आणि कशा प्रकारे हे पूर्ण साकारलं आणि याला किती दिवस लागले किंवा काय त्यांच्या डोक्यात कल्पना होती.
तर आपण ही मूर्ती म्हणजे सर्व आपण जे केलं डेकोरेशन ते सगळं स्केचवर केलेलं आहे. हे स्केच हे बालाजी बागलाने यांनी बांधलेलं आहे. हा मुखबधीर आहे. ही मूर्ती आपल्याला कुठेच भेटत नव्हती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत. आपण तिला घरी येऊन आपण त्याची ड्रेपरी केलेली आहे. ती मूर्ती वेगळी होती, तिला कन्वर्ट केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात. आणि ही सदर आहे. आपण ही सगळी सदर पुष्ट्यात उभारलेली आहे. ह्याला सगळं टाकाऊपासून टिकाऊ पुष्ट आहे.
म्हणजे सदर उभारली आहे, त्यासाठी तुम्ही कुठल्या कुठल्या वस्तू वापरल्या, यासाठी तुम्हाला कुठलं म्हणजे किती खर्च आलाय, म्हणजे नेमकी ही कल्पना सुचली कशी तुम्हाला?
ही कल्पना खरं तर आमच्या मागच्या वर्षीच डोक्यात होती, पण मागच्या वर्षी आपण शिवमंदिर हे साकारले, त्याच्यामुळे आपल्याला साकारता आली नाही. आणि ही कल्पना आपण पुष्टा आणि बाकी सगळं POP वगैरे गम हे यूज करून वापरलेली आहे. आणि या कल्पनेला म्हणजे हे साकारायला आपल्याला 1 महिन्याचा कालावधी गेलेला आहे आणि 10,000 रुपये साधारण खर्च आलेला आहे.
तर हे सर्व तुम्हाला याचं सजावट करण्यासाठी किंवा याची रंगरंगोटी करण्यासाठी तुम्हाला कोणी कोणी मदत केली घरातून, कोणाचं सहकार्य लाभलं यासाठी?
माझा सर्व मित्र परिवार आणि खास करून हा बालाजी, हा जयदीप, हा माझा भाऊ यश, ही बहीण वैष्णवी आणि 2 मित्र आहेत अजून, तेजस दरेकर आणि आदित्य गव्हाणे.
हे सर्व तुम्ही बनवलं आहे, तर तुम्ही या म्हणजे लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
त्या टायमाला राज्याभिषेक जेव्हा झाला आपण तर कोणीच नव्हतो. मी फक्त हे साकारायचा प्रयत्न केला, दाखवायचा प्रयत्न केला की त्या टायमाला शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कसा झाला असेल. आजकाल लोक इतिहास विसरत चाललेले आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. तर मी फक्त माझ्या स्वतःच्या मनातून ते साकारायचा प्रयत्न केलेला आहे.
जय शिवराय. ह्या वर्षी 31 ऑगस्टला आमच्याकडे महालक्ष्मींचे आगमन होणार आहे व त्यासाठी 1 सप्टेंबर रोजी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे व त्यानिमित्ताने तुम्ही सर्वांनी, सर्व महिलांनी हळदी कुंकास यावे व हा माझ्या भावाने सुंदर साकारलेला देखावा बघावा ही नम्र विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.